आज आमचा मेनू आहे मेथीची भाजी, वांग, अं, भात आणि बाजरीची भाकर.
लसणाची चटणी.
हा.
लसणाची चटणी.
कुठे चटणी?
हे काय?
ती फक्त आदवत आदित्य आणवणीला द्यायची.
<laughs> का?
हा.
अहो सर, माझी इतकी नाही लसणाची चटणी कोणीच खाऊ शकत नाही.
खरं काय?
आणि मग आता काही गोष्टी अशा जी हा?
कुठं बसवायची कुठं ती? वर कर ऍडजस्ट. हवा फुक.
कुठेही बसती हो का?
हा.
लय कोपरेत.
हवा फुक्या बरं.
हा?
भास्कर बरं. आणि सोडा आता कुठून तरी.
कुठून तरी म्हणजे काय, जिथून जाते तिथूनच सुटणार ना.
कलाकार.
इथल्या बा बाजरीची भाकरी किती बारी बारी. का हे आमचं ते आदित्य आणून इकडे द्या आणि खा म्हणाव.
प्लेट द्यावं एक.
अहो सर, खाण्यासाठीच जगावं माणसाने.